आईच्या सोबतीसाठी पुण्य करण्याचा आहे.
बंद होते लवकरच.
म्हणून आम्ही तीन भिक्षू गेल्यानंतर दोन पूज्य भिक्खू आणि तीन भिक्खूनी तुम्हाला सविस्तर उपदेश करतील. तुम्ही एकाग्रचित्ताने तो ऐकायचा आणि त्यानंतर भोजनदान करून हा सगळा व्यवस्थित कार्यक्रम आपल्या गावचे जे रक्षक आरक्षक देवता आहेत त्यांना सुद्धा तो अनुमोदित करायचा. अमोलसह ज्यांनी ज्यांनी या बुद्ध शासनामध्ये येणाऱ्या बुद्धाच्या काळामध्ये भिक्षू बनावं, भिक्षुणी बनावं, त्यांचा उजवा डावा हात, उपस्थापक, अग्रश्रावक, श्राविका किंवा जे काही बनायची इच्छा असतील त्याही नंतर पाणी सोडून त्याही इच्छा श्री शिवरी भंतेजी व्यवस्थित तुमच्या करून घेतील.
साधू.
हो. त्यामुळे मी जास्त उपदेश न करता सगळेजण फक्त 2-3 मिनिटांमध्ये एक उपदेश आहे तो एकाग्रचित्ताने ऐका. आपले भगवान एकदा एका वृक्षाखाली विहार करत असता संपूर्ण पूज्य भिक्खू संघ त्यांच्या बाजूला येऊन बसला. जसं कमळाच्या फुलामध्ये, कमळाच्या मध्यभागी कमळाचं ते आपण नाही म्हणतो वर्ण गंध गुणोपेतंग एतंग कुसुम संतती, तसे भगवान शोभून दिसत होते. सोन्याच्या डोंगरावर हिरा ठेवावा तसे भगवान शोभून दिसत होते. आणि पीतवस्त्रधारी सोन्याच्या रंगाचे सगळे भिक्षू पाकळ्याप्रमाणे त्या फुलामध्ये जणू की काय त्या कमळाच्या फुलाला सजवलंय आणि भगवंतामध्ये हिरा ठेवलाय असं ते दृश्य दिसत होतं. सगळे गावकरी पण आले आणि गावकऱ्यांनी भगवंताला भिक्खू संघाला भोजनाचं निमंत्रण दिलं. भगवंतांनी भोजन स्वीकारलं आणि त्या गावात तिथल्या एका उपासकाच्या निमंत्रणावरून अनेक गावचे उपासक उपासिका आले, जसं की तुम्ही आज आले अमोल धनविजय यांच्या निमंत्रणावरून किंवा काही संघाच्या दर्शनासाठी दान देण्यासाठी आले. त्या ठिकाणी भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खू भिक्षुणींनो, उपासक उपासिकांनो, मी माझ्या बोधी नेत्राने, बुद्धत्वाच्या नेत्राने बघतो तर मला असे काही लोक दिसतात की जे स्वतः कधी दान देत नाही, दुसऱ्यांना सुद्धा दान देऊ देत नाही. असे लोक दुःखाचं जीवन जगतात, दुसऱ्याच्या बी दुःखात सहभागी होतात, मृत्यूच्या नंतर दुर्गतीला जातात, दुसऱ्यांना दुर्गतीला घेऊन जातात. पण मी असे पण काही लोक बघतो की ते स्वतः दान देतात, पण ते दुसरे कोणालाही म्हणत नाही की तुम्ही दान द्या, अशी प्रेरणा देत नाही. आपलं आपलं गुपचूप दान देतात, पण दुसऱ्यांना प्रेरणा देत नाही की तुम्ही दान द्या, तुम्ही दान द्या, तुम्ही दान द्या. नातेवाईकाला शिकवत नाही, मित्रांना शिकवत नाही, कोणाला शिकवत नाही. म्हणून तसे व्यक्ती सुखाने इथं राहतात. मृत्यूच्या क्षणी ते सुगतीला पण जातात, पण मात्र त्यांचे नातेवाईक मित्र गरीब म्हणून जन्माला येतात. कारण त्यांनी त्यांच्या नातेवाईकाला आणि कोणालाही शिकवलं नाही, पण एकट्यानं दान दिलं, त्यामुळे तो एकटाच माणूस धनवान म्हणून जन्मतो, पण बाकी सगळे त्याचे नातेवाईक गरीब म्हणून जन्मतात. तुम्ही समाजात असे लोक पाहत असाल की पाच सहा बहिणीमध्ये एखादी बहीण चांगल्या धनवान घरी आहेत आणि बाकीच्या बहिणी समजा गरीब गरीब घरी आहेत, किंवा पाच सहा भावामध्ये एकच भाऊ धनवान आहे, बाकीचे भाऊ गरीब गरीब आहेत. असं तुम्ही समाजात पाहत असाल. नातेवाईक सगळे गरीब आहेत, पण त्याच्यामध्ये एकच नातेवाईक मात्र श्रीमंत आहे. नातेवाईक म्हणताना म्हणतात की आमच्या नातेवाईकाकडे मोसंबीचा बाग आहे, संत्र्याचा बाग आहे. एक मोसंबी कोणाला देत नाही तो, पण आहे, सगळ्यांना आनंद वाटतो की आहे आमच्या नातेवाईक. तिसऱ्या प्रकारचं मी व्यक्ती बघतो बोधी नेत्राने, जो दुसऱ्यांना सांगतो दान द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या, सगळ्यांना सांगतो दान द्या, पण स्वतः देत नाही.